तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
निपाणीतील रायझिंग स्टार मोतीवाला फुटबॉल चषकाचा मानकरी. मोतीवाला सोशल फाउंडेशनचे आयोजन. ज्येष्ठ समाजसेवक व रत्नशास्त्री स्वर्गीय एच. ए. मोतीवाला यांच्या स्मृतिप्रित्यर्थ मोतीवाला सोशल फाउंडेशन व निपाणी फुटबॉल अकॅडमी यांच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या स्वर्गीय एच. ए. मोतीवाला मेमोरियल ट्रॉफीवर रायझिंग स्टार युथ क्लब संघ, छत्रपती शिवाजी महाराज चौक यांनी नाव कोरलं, तर साखरवाडी फुटबॉल क्लब यांनी उपविजेता होण्याचा मान मिळवला. 50 मिनिटांच्या अतिशय थरारक अशा सामन्यात 1-0 अशी गोलसंख्या करत हा सामना रायझिंग स्टार संघाने जिंकला. गेल्या 6 दिवसापासून निपाणी येथील व्यायामशाळेच्या मैदानावर प्रथमच विद्युत झोतातील स्वर्गीय एच. ए. मोतीवाला मेमोरियल ट्रॉफी ही फुटबॉल स्पर्धा सुरू होती. निपाणी फुटबॉल क्लबच्या वतीनं ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. शेवटच्या दिवशी सायंकाळी 8 वाजता अंतिम सामन्याला सुरुवात झाली. प्रारंभी मान्यवरांच्या उपस्थितीत नाणेफेक करून सामन्याला सुरुवात करण्यात आली. यावेळी माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले, मोतीवाला सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष रत्नशास्त्री ए. एच. मोतीवाला, नेते बसवप्रसाद जोल्ले, युवा नेते बसवप्रसाद जोल्ले, नगराध्यक्ष सोनल कोठडिया, माजी नगराध्यक्ष जयवंत भाटले, संतोष सांगावकर, राजू कुंदेशा, सुनील पाटील, विलास गाडीवड्डर, विनायक पाटील, नीता बागडे, विजय टवळे, सागर मिरजे, बंडा घोरपडे, सचिन फुटाणकर, प्रतीक शहा यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. सामना झाल्यानंतर मान्यवरांच्या उपस्थितामध्ये सर्व खेळाडूंना वैयक्तिक स्वरूपाचं बक्षीस देण्यात आलं. त्याचबरोबर विजेत्या व उपविजेत्या संघाला रोख रक्कम व मोतीवाला मेमोरियल ट्रॉफी देऊन गौरवण्यात आले. या फुटबॉल लीगमध्ये गणराया युवक मंडळ, कुंभार गल्ली युवक मंडळ, मिस्त्री गल्ली युवक मंडळ यांनी सहभाग घेतला होता. पण यापूर्वीच्या सामन्यामध्ये या चार संघांना लीगमधून बाहेर पडावं लागलं होतं. यानंतर अंतिम सामना हा रायझिंग स्टार व साखरवाडी युथ क्लबमध्ये झाला. विजयानंतर दोन्ही संघांनी जोरदार जल्लोष केला. रायझिंग स्टार संघाने विजेतेपदावर नाव कोरताच संपूर्ण निपाणी शहरातून मिरवणूक काढण्यात आली. यानंतर रत्नशास्त्री ए. एच. मोतीवाला यांच्या उपस्थितीत छत्रपती शिवाजी महाराज चौकातील मूर्तीस अभिवादन करण्यात आलं. यावेळी सर्व खेळाडू मोठ्या संख्येने उपस्थित होते. चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.